सन 2025-26च्या अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यावरती मी नगर विकास विभाग यासाठी मी चर्चा करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, मंगळवेढा व पंढरपूर शहरामध्ये भूमिगत गटारी बनवणे अत्यंत महत्त्वाचे असून पावसाळ्यादरम्यान अतिवृष्टीने झाल्याने सदर पावसाचे पाणी हे संपूर्ण शहरामध्ये पसरले असते.
राऊंड होईल.
त्यामुळे शहरातील अनेकांच्या घरामध्ये, दुकानामध्ये शहरातील दैनंदिन जीवन हे विकल्प होत असते. त्याकरता मंगळवेढा पंढरपूर शहरामध्ये भूमिगत गटारी बनवणे अत्यंत महत्त्वाची बाब आहे. त्याकरता मी आपल्याला सभागृहाच्या माध्यमातून अशी मागणी करतो की सदर पंढरपूर व मंगळवेढा नगरपालिकेच्या हद्दीमध्ये भूमिगत गटारी बनवण्यात यावी अशी मागणी करत आहे. अध्यक्ष महोदय, तीर्थक्षेत्र पंढरपूर येथे आषाढी व कार्तिक यात्रा काळात भाविकांची मोठी गर्दी लक्षात घेत असताना शासनाकडून पाणी पुरवठा व रस्त्याची कामे करण्यासाठी निधी दिला जातो. तर अध्यक्ष महोदय, हा निधी ऐन आषाढी आणि कार्तिकीच्या या यात्रा कालावधीच्या महिनाभर आधी दिला जातो. त्याचीच परिणती म्हणून ऐन यात्रा काळात
हो, बोलवा, कोणाला तरी बोलवा ना बाबा.
शहरात भाविकांची वर्दळ वाढलेली असताना शहरात अनेक ठिकाणी रस्ते खडीकरण व डांबरीकरण केले जात असल्याचे चित्र दिसून येते.
संजय केळकरला बोलवा.
त्यामुळे शासनाने हा निधी अगदी मे महिन्याच्या सुरुवातीसच देत शहराच्या रस्त्याची पावसाळ्यापूर्वी कामे पूर्ण केली जावेत यासाठी विशेष सूचना देण्यात याव्या.
वेळ आहे, वेळ आहे. 5 वाजता उत्तर सुरू होतील.
आणि अध्यक्ष महोदय, एकीकडे राज्य शासनाचा पर्यटन विभाग पंढरपूर परिसरामध्ये अनेक ट्रस्टच्या जागावर भक्त निवास उभारण्यासाठी निधी देत आहे. मात्र त्याचवेळी तीर्थक्षेत्र पंढरपुरात शेकडो वर्षाची परंपरा असलेले संत परंपरेतील मोठमोठे मठ आहेत. यापैकी अनेक मठ हे भव्य असून सागवानी व दगडी कामाच्या वापरान त्याची भव्यता आणखी नजरेत भरते.
बोरनाळे, बोरनाळे, उमेश बोरनाळे बघा, बनकर बघा, बोरनाळे बघा, संजय केळकर बघा.
शहरातील अशा अनेक मठातून शेकडो वर्षापासून संत परंपरेतील अनेक संतांचे वंशज राहत आहेत. त्या ठिकाणी भजन कीर्तने करीत आहेत. मात्र पंढरीतील अशा अध्यक्ष महोदय महत्वाचे विषय आहेत.
चला संपा.
तर अशा अनेक जुन्या मठाची फडांची वाड्यांची अवस्था आता अतिशय जीर्ण झाली असून अनेक मठांची पडझड होत आहे, मोडकळीस आले आहेत.
शेवटचा मुद्दा मांडा,
अध्यक्ष महोदय, तर या मठांना जीर्णोद्धारासाठी निधी उपलब्ध करून देणे गरजेचे झाले आहे.
शेवटचा मुद्दा.
आज संत परंपरेतील अनेक महाराज मंडळी शेकडो वर्षाची भक्ती परंपरा, संतांची विचारधारा पुढे नेण्याचे काम पंढरपुरातील शेकडो महाराज मंडळी निष्ठेने आस्थेने करीत आलेले आहेत.
मी पण येतो, आपण दोघे जाऊ.
महायुती सरकारने जाहीर केलेल्या वारकरी महामंडळाच्या माध्यमातून तसेच राज्य शासनाच्या विशेष हेडखाली पंढरपूर शहरातील वास्करवाडा, देहूकर मठ, देगलूरकर मठ
विश्वजित कदम, विश्वजित कदम.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
महोदय, अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्राला सांप्रदायिक धर्म टिकवण्याचं, जोपासण्याचं काम हे मठ वाडे यातून या ठिकाणी झालेलं आहे अध्यक्ष महोदय.
शेवटचा.
आणि याकडे आतापर्यंत कुठल्याही शासनाने त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही. हा वारकरी संप्रदाय टिकला पाहिजे, वाढला पाहिजे, याकरता या ठिकाणी या शहरातील वास्कर वाडा असेल, देहूकर मठ असेल, देगलूरकर मठ असेल, अमळनेरकर मठ असेल, अध्यक्ष महाराज, शेकडो वर्षाची परंपरा या मठवाड्यांना आहेत. या वाड्यांना विशेष निधी देऊन त्या ठिकाणी त्यांना
धन्यवाद.